संतोष देशमुख संदर्भात बातम्या का पाहतोस, Walmik Karad आणि मुंडेंविरोधात बातम्या का पाहतोस असं म्हणत अशोक मोहितेंना मारहाण करणाऱ्या दोघांना कर्नाटकातून अटक झाली आहे. वैजनाथ बांगर असं एका आरोपीचं नाव आहे, तर दुसरा आरोपी अल्पवयीन आहे. त्यामुळे आता त्याला पोलीस बालहक्क न्यायालयात हजर करणार आहेत. झालं असं की बीडच्या धारूर तालुक्यातल्या तरनळी गावात अशोक मोहिते नावाच्या तरुणाला या दोघांनी जबर मारहाण केली. Walmik Karad आणि मुंडेंविरोधातल्या बातम्या का बघतोस याचा जाब ते विचारत होते. यावेळी आरोपींनी त्याला लाथा बुक्क्यांसह कोयत्यानं आणि रॉडनं मारहाण केली. त्यामुळे अशोक मोहिते हा तरुण गंभीर जखमी झाला आणि मग आता तो बेशुद्ध अवस्थेत आहे. लातूरच्या खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अशोकच्या मावस भावानं दिलेल्या तक्रारीनंतर त्याला मारहाण करणाऱ्या दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आणि मग हे जे दोन आरोपी फरार झाले होते त्या आरोपींच्या मुसक्या आवळण्यातही पोलिसांना यश आलंय. अशोक मोहितेला मारहाण करणारा एक आरोपी हा अल्पवयीन आहे, त्याचं वय 17 वर्ष आहे. त्यामुळे या आरोपीला धारूरच्या बालहक्क न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती या प्रकरणाचे तपासी अधिकारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडेंनी दिली आहे. तर दुसरा आरोपी म्हणजे वैजनाथ बांगर याला धारूरच्या न्यायालयात दुपारी 2 वाजता हजर केलं जाणार आहे. तरी आता बीडमधील वाढती गुन्हेगारी आणि दहशत संपवण्याचं मोठं आव्हान हे स्थानिक पोलीस प्रशासनासमोर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.